बाजारपेठ गर्दीने फुलली. ganesh मूर्ती विक्रीतून लाखोंची उलाढाल झाली. श्री गणरायाच्या आगमनासाठी आणि घरी गणरायाची स्थापना करण्यासाठी मोडनिंबमधील बाजारपेठ गर्दीने फुलल्याचं पाहायला मिळालं. मोडनिंबचा आठवडा बाजार शनिवारी आणि त्यातच गणरायाचं देखील शनिवारीच आगमन होत असल्याने मोडनिंब बाजारपेठ प्रचंड गर्दीने फुलली. सकाळपासूनच मोडनिंबच्या मुख्य रस्त्यावर आणि दत्त चौकात वेगवेगळ्या आणि आकर्षक श्री ganesh मूर्ती विक्रीसाठी आल्या होत्या. अर्धा फूट उंचीपासून ते तीन ते चार फूट उंचीच्या ganesh मूर्ती वेगवेगळ्या आकारात उपलब्ध होत्या. मोडनिंब करकंबसह परिसरातून दहा ते पंधरा मूर्तिकार ganesh मूर्ती विक्रीसाठी घेऊन आले होते. साधारणपणे शंभर रुपयापासून ते पाच हजार रुपयेपर्यंत किमतीच्या ganesh मूर्ती विक्रीसाठी बाजारपेठेत आल्या होत्या. मोडनिंब आणि परिसरातील नागरिकांनी, तरुण मंडळांनी या मूर्तींची खरेदी करत मोठ्या भक्तिभावाने श्री गणेशाची स्थापना केली. मोडनिंबमधून दिवसभरात पाच ते साडेपाच हजार ganesh मूर्तींची विक्री झाली, तर यातून लाखोंची उलाढाल झाली असल्याचं बोललं जात आहे. लहान मूर्तीची मोठ्या प्रमाणात मागणी होती. ganesh मंडळासाठी मोठ्या उंचीच्या मूर्ती बाजारपेठेत विक्रीसाठी आल्या होत्या, मात्र त्या जास्त प्रमाणात विकली गेल्या नसल्याचं मूर्तिकारांनी सांगितले. तरी देखील पन्नास लाखांच्या वर ganesh मूर्तीतून उलाढाल झाली आहे. ganesh व गौराई सजावटीसाठी लागणारे साहित्य, फळे, रेडीमेड फुले, कागदी पंखे, डेकोरेशन आदींचीही मिळून ही उलाढाल कोटीच्या घरात गेल्याने बाजारपेठेत चांगलीच उलाढाल झाल्याची चर्चा आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
सांगा.